ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणेकरांसाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणारा मेट्रो चार अ प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची चाचणी मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना ठाणे मेट्रो संदर्भात माहिती दिली. मेट्रो चार आणि मेट्रो चार अ मिळून पस्तीस किलोमीटर लांबीचा हा मार्ग असेल. त्यात एकंदर बत्तीस स्थानकं असणार असून पूर्ण मार्ग सुरू झाल्यानंतर दररोज सुमारे तेरा लाख सत्तेचाळीस हजार प्रवासी या मार्गावरनं प्रवास करू शकतील. या प्रकल्पासाठी सोळा हजार कोटी रुपयांचा खर्च येत असून मोघरपाडा येथे पंचेचाळीस हेक्टर जागेमध्ये डेपो उघडण्यात आला आहे. या ठिकाणी मेट्रो चार अ, मेट्रो चार, दहा आणि अकरा या सर्व मार्गिकांचे डेपो एकत्रितपणे कार्यरत होतील असं फडणवीस यांनी सांगितलं. या मार्गिकेवरील मेट्रो आठ डब्यांची असेल. पूर्व आणि पश्चिम उपनगरं, ठाणं आणि मुंबईला जोडणारा हा महत्त्वाचा मार्ग असून प्रवासाचा वेळ पन्नास ते पंच्याहत्तर टक्क्यांनी कमी होणार आहे. यामुळे रस्त्यावरची वाहतूक नियमित होण्यास देखील मदत होईल. पुढील वर्षापर्यंत जास्तीत जास्त टप्पे पूर्ण होतील, काही मात्र दोन हजार सत्तावीसपर्यंत कामं सुरू राहतील असं आश्वासन फडणवीस यांनी दिलं. मोघरपाडा डेपोकरता जमीन उपलब्ध करून देण्यात मुख्यमंत्री शिंदे यांनी केलेल्या प्रयत्नांचे फडणवीस यांनी विशेष कौतुक केले. आमदार प्रताप सरनाईक यांच्या पाठपुराव्याचा देखील त्यांनी यावेळेस उल्लेख केला. या मेट्रोकरता आंदोलन करावं लागलं होतं. पुणे, पिंपरी चिंचवड येथे मेट्रो जाहीर झाली, मात्र ठाण्याला नाकारली गेली होती. मात्र देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर ठाण्याला मेट्रो मिळाली. मविआ सरकारने या प्रकल्पाला ब्रेक लावल्याने ठाणेकरांना मेट्रो उशिरा मिळाली आणि प्रकल्पाचा खर्चही वाढला. आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर या कामाला वेग दिला आणि आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या मार्गाचं ट्रायल रन सुरू झालं असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेस म्हटलं.
ये बहुत हर्ष की बात है कि हमारी जो मेट्रो चार और मेट्रो चार ए है, जो वडाला, घाटकोपर, मुलुंड, कासर वडवली, गायमुख, इस प्रकार का इसका रूट है. इसके फर्स्ट फेज का टेस्टिंग हम लोग आज कर रहे हैं और धीरे धीरे इस पूरी मेट्रो को हम लोग कंप्लीट करेंगे. करीब सोलह हजार करोड़ रुपए की लागत से ये मेट्रो बनी है और प्रतिदिन तेरह से चौदह लाख प्रवासी इसमें प्रवास करेंगे, ऐसा अपेक्षित है। इस मेट्रो के लिए मोगरपाड़ा में पैंतालीस एकड़ की जमीन पर एक बहुत बड़ा डेपो तैयार किया जाने वाला है। ये डेपो मेट्रो चार, मेट्रो चार ए, मेट्रो ग्यारह, मेट्रो दस, इन सबका एकत्रित इस प्रकार का डेपो रहने वाला है। ये मेट्रो आगे जाकर वडाला से जो हमारे मेट्रो लाइन ग्यारह है उसको ज्वाइन होगी, जो सी एस टी एम तक, छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस तक जाएगी। तो कुल मिलाकर एक कंप्लीट हम लोग अट्ठावन किलोमीटर का ये रूट तैयार कर रहे हैं, जो देश का सबसे बड़ा रूट है। ये अट्ठावन किलोमीटर का जो रूट होगा और इसमें बहुत बड़े पैमाने पर करीब बाईस लाख प्रवासी रोज प्रवास कर पाएंगे और इससे समय की जो बचत है ये पचास से पचहत्तर प्रतिशत समय इसके कारण बचने वाला है। एक बड़ा इंटीग्रेशन इसके कारण होने वाला है। चार, चार ए, ग्यारह, दस, उसके साथ मेट्रो पांच और मेट्रो छह, ऐसा सारा इंटीग्रेशन इस रूट के कारण होने वाला है। छह जगह इंटरचेंजेस आने वाले हैं, जिसके कारण लोग कहीं से भी कहीं पर भी जा पाएंगे, इस प्रकार की व्यवस्था उसमें हुई है। प्रधानमंत्री मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र में मेट्रो के निर्माण की जो शुरुआत हमने की थी उसको एक बड़ी गति मिली है। विशेष रूप से ये जो थाने की मेट्रो लाइन है, इसमें जो महाविकास आघाड़ी के समय बंद पड़ा हुआ काम था उसको शिंदे जी ने मुख्यमंत्री बनने के बाद गति दी। उसमें कई रोड़े थे, कठिनाइयां थी, वो सारी कठिनाइयां दूर की। इसी के कारण आज का दिन हम लोग देख रहे हैं कि यहाँ पर एक तेजी के साथ अब ये काम पूरा हो रहा है और मैं ऐसा मानता हूं कि इसका मैक्सिमम काम दो हज़ार छब्बीस में और थोड़ा काम दो हज़ार सत्ताईस में कंप्लीट करके सारे फेजेस हम इसके कंप्लीट करेंगे और एक बहुत अच्छी मेट्रो ये थाने के लोगों को देंगे। इसके साथ साथ शिंदे जी के नेतृत्व में थाना रिंग मेट्रो का भी एक हम लोगों ने अभी केंद्र सरकार ने उसको मान्यता दी है। तो कुल मिलाकर थाना के लिए एक बहुत ही अच्छा ऐसा एक ट्रांसपोर्टेशन का नेटवर्क यहाँ पर तैयार हो रहा है।
मेट्रोची चाचणी आज ठाण्यामध्ये झाली. मात्र या मेट्रोची काही वैशिष्ट्य देखील आहेत. बी ई एम एलचे सहा डब्यांचे ट्रेन सेट्स जे मेट्रो मार्ग दोन अ आणि सातवर चालत आहेत, त्याच पद्धतीने या मार्गावर देखील सुविधा उपलब्ध होणार आहेत. आधुनिक train control and management system यासाठी अंगीकारण्यात आली आहे. प्रवासी आपत्कालीन संपर्क यंत्रणा, स्वयंचलित अग्निशमन शोध प्रणाली, अडथळा शोध उपकरण, आपत्कालीन परिस्थितीत बाहेर पडण्यासाठी दरवाजा, ऑनबोर्ड सार्वजनिक उद्घोषणा आणि माहिती प्रणाली, ऊर्जा बचत करणारी पुनरुत्पादक ब्रेकिंग प्रणाली या प्राधान्य विभागावर तांत्रिक आणि चाचणी धावांची सुरुवात करून M M R D A Thanekar आणि मुंबईकरांसाठी मेट्रो मार्ग क्रमांक चार आणि अ चार अ कार्यान्वित करण्याच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाचं पाऊल उचललं असल्याचं मेट्रोच्या वतीने स्पष्ट करण्यात आलं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. ठाणे पूर्व परिसरातील गावदेवी मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदा देखील नवरात्रोत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो आहे. या ठिकाणी श्री दिलीप पाटील यांच्या हस्ते आज आरती झाली. त्याचप्रमाणे नवरात्रोत्सव समितीचे अध्यक्ष रुपेश पाटील, श्याम पाटील, प्रशांत पाटील, विजय भोईर, दीपक म्हात्रे, निलेश पाटील, सुरेश नाईक आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. नवरात्राच्या निमित्ताने मंदिर परिसर सजवण्यात आला आहे. या ठिकाणी रोषणाई करण्यात आली आहे. या देवीची ओटी नवरात्रामध्ये भरण्यासाठी ठाणे जिल्ह्यातील विविध भागातनं नागरिक येत असतात. अनेक जण या ठिकाणी येऊन नवस बोलत असतात. नवसाची पूर्तता झाल्यानंतर नवस फेडण्यासाठी देखील या ठिकाणी भाविक येतात. देवीच्या दर्शनासाठी अक्षरशः रांगा लागलेल्या असतात. नवरात्रीच्या उत्सवामध्ये या संपूर्ण मंदिर परिसराचं अक्षरशः रुपडं बदललेलं असतं असं म्हटल्यास वावगं ठरणार नाही. कार्यकर्त्यांमध्ये अमाप उत्साह, भाविकांमध्ये प्रचंड मोठी भक्ती आणि या सगळ्यामध्ये देवीचं दर्शन हा एक अपूर्व अशा प्रकारचा सोहळा असतो आणि त्यामुळेच या मंदिरामध्ये मोठ्या संख्येने भाविक दर्शनार्थ येत असतात. महाराजा अग्रसेन यांची आज जयंती. महाराजा अग्रसेन यांच्या जयंतीनिमित्त आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. महाराजा अग्रसेन हे एक अत्यंत पराक्रमी राजे म्हणून ओळखले जायचे. प्रभू श्री रामचंद्रांचे वंशज म्हणून देखील त्यांच्याकडे बघितलं जातं. महाभारत काळामध्ये महाभारताच्या युद्धामध्ये श्रीकृष्णाच्या बाजूने लढत असताना महाराजा अग्रसेन यांनी प्रचंड मोठा पराक्रम गाजवला होता. अग्रवाल समाजाच्या या आद्य दैवताला आज उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, त्याचप्रमाणे राजस्थान प्रगती मंडळचे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांनी अभिवादन केलं. त्याचप्रमाणे देशभरातील अग्रवाल समाजाला यावेळेस त्यांनी शुभेच्छा देखील दिल्या.
महाराजा अग्रसेन हे सहकार्याचे देखील जनक होते असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. त्यांच्या कालावधीमध्ये जो कोणी राज्यात येईल त्याला एक रुपयात एक वीट दिली जायची. त्या माध्यमातून ती व्यक्ती आपलं घर साकारू शकत असे, आपला व्यवसाय साकारू शकत असे आणि त्याच माध्यमातनं अग्रोहा परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्यापार उदीम निर्माण झाला. आज अग्रसेन महाराजांच्या जयंतीदिनानिमित्त अग्रवाल समाजातील अनेक मान्यवरांनी महाराजा अग्रसेन यांना श्रद्धांजली अर्पण केली आणि अभिवादन केलं.
आज महाराजा अग्रसेनजी यांची जयंती आहे. त्या उपलक्षमध्ये आज महाराष्ट्राचे आमचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी महाराजा अग्रसेनजींना माल्यार्पण करून विश्वमधले सगळ्या अग्रवाल समाजच्या लोकांना शुभेच्छा दिलेले. महाराजा अग्रसेन प्रभू श्री रामचंद्रजींचे वंशज होते व त्यांनी महाभारताच्या लढाईमध्ये पण श्रीकृष्णांच्या बरोबर लढाई लढली होती आणि सहकारिताचे ते जनक होते. त्यांच्या राज्यात कुठलाही व्यक्ती आला तर एक रुपया आणि एक वीट असा ते नियम केला होता की राज्यात कुणी आला तर त्याला एक वीट दिली तर त्याच्याने तो त्याचं घर बांधू शकतो आणि एक रुपयेमध्ये त्याची निर्धनता संपायची आणि तो व्यापार करायचा. तर अग्रोहामध्ये कुठलाही व्यक्ती आला काही पहिल्याच दिवशी एक रुपया आणि वीटमध्ये तो निर्धन ना राहता त्याचं घरही तयार व्हायचं आणि व्यापारी तयार व्हायचा. अख्ख्या विश्वातले जेवढे अग्रवाल समाजाचे लोक आहेत त्याच नियमवर राहून बिझनेस करत असताना पण समाजमध्ये सोशल सर्व्हिस आणि ह्याच्या माध्यमातून दान धर्मामध्ये पुढे असतो. मी राकेश मोदी अग्रवाल समाजातल्या विश्वातले सगळ्या अग्रवाल समाजांना आज महाराजा अग्रसेन जयंतीच्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा आणि अभिनंदन देतो.
नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
प्रभू श्री रामचंद्रांचे वंशज असलेल्या महाराजा अग्रसेन यांना जयंती दिनानिमित्त राजस्थान प्रगती मंडळचे अध्यक्ष श्री राकेश मोदी यांच्या वतीने विनम्र अभिवादन. पुनश्च एकदा महाराजा अग्रसेन यांना जयंती दिनानिमित्त श्री राकेशजी मोदी आणि तमाम अग्रवाल समाजाच्या वतीने विनम्र अभिवादन. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. शिवाजीनगर सार्वजनिक नवरात्रोत्सव मंडळाच्या नवरात्रोत्सवाला आजपासून सुरुवात झाली आहे. स्वर स्वर्गीय सुधाकर चव्हाण यांनी या उत्सवाला सुरुवात केली. यंदा या उत्सवामध्ये दरवर्षीप्रमाणेच भव्य सेट्स उभारण्यात येणार आहेत. शिवाजीनगरचा सार्वजनिक नवरात्रोत्सव म्हणजे भव्य मिरवणूक, त्याचप्रमाणे भव्य दिव्य सेट्स, प्रचंड मोठ्या प्रमाणात रोषणाई आणि रास गरबा खेळणाऱ्या नागरिकांचा अमाप उत्साह या शब्दामध्ये या संपूर्ण उत्सवाचं वर्णन करता येईल. आज या ठिकाणी देवीचं आगमन झालं. यावेळेस मंडळाच्या अध्यक्षा सुलेखाताई चव्हाण यांनी देवीचं स्वागत केलं. परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने यावेळेस या स्वागत मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. पाऊस सुरू होता, परंतु भाविकांच्या उत्साहावर कुठल्याही प्रकारची कमतरता मात्र दिसून आली नाही. दरवर्षीप्रमाणे देवीचं रूप हे तेवढंच गोजिरं, साजिरं आणि शक्तीचं आहे. त्यामुळे यावर्षी देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात भाविकांनी देवीच्या दर्शनार्थ यावं असं आवाहन सुलेखा चव्हाण यांनी केलं आहे.
शिवाई नगर अ, नवरात्रोत्सव मंडळातर्फे सगळ्यांचं स्वागत आहे आणि पुढचे नऊ दिवस अ, उत्सव उत्सव आहे आणि या उत्सवात सगळ्यांनी यावं हीच इच्छा आहे.
आताच देवीचं आगमन झालेलं आहे. जसं ह्याच्या आधी सुद्धा जसा उत्साह होता तसाच आताही उत्साह आहे. पाऊस असला तरी तो उत्साह द्विगुणित होत चाललेला आहे आणि सर्व देवी भक्तांनी या देवीच्या दर्शनाला यावं असं आग्रहाचं आमंत्रण आम्ही सा- महिला मंडळातर्फे सगळ्यांना करतोय. आणि देवी आहे, शक्ती आहे म्हटल्यावर तिचा जोश आणि ते हळूहळू हळूहळू वाढतच जाणार आहे.
सुधाबाई स्वतः आमच्या श्रीकृष्णनगरमध्ये बोरीला यायचे. सर्वप्रथम तरी ती तीन फुटाची भारत माता होती. त्यानंतर मग त्या देवीचं वर्चस्व एवढं वाढत गेलं की ती हळूहळू हळू वाढत जाऊन आज पावणे सात फुटावर आली आहे. आणि ह्याच्यात काही हे नाही, पूर्णपणे शाडूची आहे. वजनाला वजन आहे, पण लोक तेवढी शक्तीने उचलून त्यांना दोन वेळा उतरावे लागते. म्हणजे एक तर बोरिवलीला माझ्या इथे, त्यानंतर मग इथे ट्रकमधून आल्यावर रथावर चढवायची. मिरवणूक झाल्यानंतर पुन्हा आपल्या मंदिरात बसवावी लागते. त्यासाठी लोकांचं पाठबळ भरपूर आहे, आशीर्वाद आहे, देवीची कृपा आहे.
ठाण्यातील राबोडी परिसरातील जय भवानी नवरात्रोत्सव मंडळाच्या वतीने ठाण्याच्या माऊलीचा आगमन सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. पारंपरिक वेशभूषेत सहभागी झालेले तरुण तरुणींनी डीजेच्या तालावर ठेका धरत आगमन सोहळ्याची रंगत वाढवली. ढोल ताशा पथक, बेंजो बेट्स, डीजे गोंधळी हे यावर्षीच्या आगमन सोहळ्याचं विशेष आकर्षण होतं. भर पावसामध्ये देवीचं आगमन झालं असलं तरी कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र अजिबात कमी नव्हता. मंडळाकडे कार्यकर्त्यांची मोठी फळी असल्याकारणाने हा उत्सव अतिशय थाटामाटात साजरा केला जातो. यंदा मंडळाचं एकविसावं वर्ष आहे. या ठिकाणची देवीची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे. पाहता क्षणी मनात भक्तिभाव निर्माण करणाऱ्या या देवीच्या दर्शनार्थ जास्तीत जास्त भाविकांनी यावं असं आवाहन मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राहुल पलांडे यांनी केलं आहे.
आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्रोत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशविदेशात देखील पोहोचली आहे. लाखो भक्त भाविक इथे दरवर्षी येऊन देवीचं दर्शन घेतात. श्री जय अंबे सार्वजनिक धर्मदाय विश्वस्त संस्थेच्या वतीने गेल्या अठ्ठेचाळीस वर्ष या उत्सवाचं आयोजन करण्यात येतं. यंदा दुर्ग दुर्गेश्वरी नवरात्रोत्सवातील देखाव्याचं आकर्षण म्हणजे तामिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा, अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समावेश या ठिकाणी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली धर्मवीर आनंद दिघे यांनी या उत्सवाला सुरुवात केली. आज बावीस सप्टेंबर रोजी देवीची कळवा परिसरातून वाजत गाजत विधिवत पूजा करून आगमन मिरवणूक अतिशय उत्साहाने निघाली. या मिरवणुकीमध्ये विविध कलापथकं देखील सहभागी झाले होते. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना शहर प्रमुख हेमंत पवार, माजी नगरसेवक सुधीर कोकाटे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Kond stadium, shop number सोळा, खारटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.